जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. सध्या माणदेश न्यूज आझाद मैदानावरती आहे. या ठिकाणच्या बित्तंबारे आपण इथं पोचलेलो आहे. इथं आल्यानंतर आपल्याला मान खटाव जनता दरबारचे सर्वेसर्वा सोहमजी शिर्के भेटलेले आहेत. जय शिवराय सोहमजी. तर आज तुमच्या माणदेशातून, तुमच्याच भाटकी गावातून बाजरीची भाकरी, गावरान बाजरीची भाकरी, ठेचा, सुकामेवा व पाण्याच्या बाटल्या पोचल्यात. तर ह्या म्हणजे मराठा बांधवांना पूर्ण महाराष्ट्रातून येत आहे, पण माणदेशी ज्याला देशी अस्सल चव म्हणलं जातं, कसं काय इथं मराठा बांधवांची कशी प्रतिक्रिया मिळते, काय होतंय?
बघा, सकाळपासून म्हणजे असं नाही की फक्त भाटकीतून आलंय, पूर्ण मान तालुक्यातील प्रत्येक गावागावातून आपल्याला आझाद मैदानावरती मराठा बांधवासाठी जेवण येतंय.
हां.
अगदी भाकरी, चटणी, ठेचा. त्याच्यानंतर आम्ही त्यांना सांगितले की फ्रूट आणा आणि सुकामेवा आणा, जेणेकरून बांधवांची लढाई शेवटची आहे आणि जास्त टप्प्यामध्ये चालणार आहे, तर त्यांना जास्त दिवस पुरेल त्या हिशोबाने सुकामेवा.
हम्म.
तर आपण सगळीच अरेंजमेंट केली. तुम्ही बघत असाल तिकडे पूर्ण गाडी भरून आली सकाळी भाटकीची.
हम्म.
सकाळी त्याच्या अगोदर मलवडीची गाडी येऊन गेली, पूर्ण पूर्ण त्यांनी स्वीट पाठवलं होतं, पूर्ण गोड पदार्थ पाठवले होते, जास्त टिकणारे.
हम्म.
प्रत्येक भागातून म्हणजे गोंदवल्यातनं गाड्या येतात जेवणाच्या, मान तालुक्यातल्या बऱ्याच गावातून जेवणाच्या गाड्या आल्या.
हम्म.
आणि मी जसं म्हटलं होतं मान तालुक्यातून मिनिमम 500 गाड्या निघतील, तर मिनिमम 500 नाहीत निघाल्या, मिनिमम आतापर्यंत 1500 गाड्या येऊन गेलेत मान तालुक्यात.
हम्म. ओके.
तर म्हणजे मान तालुका सुद्धा खूप जनजागृती जास्त असल्यामुळं मान तालुक्यामध्ये सुद्धा प्रचंड लोकांचा प्रतिसाद आहे.
सोहमजी, तुम्ही गेल्या 2 महिन्यापासून मेहनत घेऊन मनोजदादा जरांगे पाटलांच्या उपोषणाची जाहिरात केली होती, त्या आंदोलनाची, तर तुम्हाला पूर्ण मान खटावने तर प्रतिसाद दिलायच, पण तुमची जन्मभूमी, कर्मभूमी, मायभूमी जिला म्हटलं जातं भाटकी, त्या गावातील नागरिक सुद्धा आज या ठिकाणी आपल्या मराठा बांधवांसाठी या ठिकाणी जेवण घेऊन आलेले आहेत. कसं वाटतंय तुम्हाला किंवा हा क्षण तुम्ही कसा शेअर करताय किंवा काय सांगाल दादा?
बघा, मी त्या मातीत जन्म घेतला त्याचा खूप अभिमान आहे आणि मी माझ्या गाववाल्यांचा खूप म्हणजे धन्यवाद मानलं, आभार मानले.
हम्म.
कारण आमचं गाव प्रत्येक लढ्यामध्ये समोरच असते. तुम्ही बघितलं असेल गेली 2 वर्ष भाटकी गावाचं नाव अगदी मनोजदादांना सुद्धा माहिती आहे.
हम्म.
भाटकी गावाचं नाव सातारा जिल्हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये माहिती आहे, कारण खूप महाराष्ट्रभर सगळ्यात जास्त ॲक्टिव्हिटी आपल्या मान तालुक्यात झाली आणि ती भाटकीतून सुरुवात झाली त्याची. त्यामुळे आम्हाला त्या गोष्टीचा अभिमान आहे आणि आमचं भाटकी गाव सगळे लोक एकत्र येऊन ह्या लढ्यामध्ये सामील आहेत. बघा, हे सकाळी सगळी तयारी करून रात्री पूर्ण गाड्या गाव घराघरातून भाकरी जे काय सुकामेवा देतील काय देतील त्याच्यावर सगळे मटेरियल घेऊन आले तिथे जेवणाचं.
सोहमजी, अजून एक तुम्हाला महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न आहे. आता शिदोरी पूर्ण महाराष्ट्रातून भरपूर येत आहे. तुम्ही मगाशीच सांगितलं तुमच्या तालुक्यातनं मलवडीतली गाडी आली होती स्वीट किंवा सुकामेवा घेऊन. तर आता भाकरी कसं आहे, 1, 2, 3 दिवस टिकते, तर तुम्ही काय आव्हान कराल या ठिकाणी शिदोरी आणणाऱ्या लोकांना?
सर्वांना एवढंच आवाहन करतो की भाकरी वगैरे देऊ नका, तुम्ही सुकामेवा द्या. जास्त दिवस कसं टिकेल आयटम त्या हिशोबाने ते गोष्टी पाठवा. आणि वरकुडे म्हसवड या गावात तर 28 तारखेपासून दररोज जेवण आपल्या आझाद मैदानावरती येते त्यांचं. म्हणजे माण तालुक्यामध्ये भरपूर ठिकाणहून जेवणाचा प्रोग्राम आपल्या लोकांनी मराठा बांधवांसाठी अरेंज केलाय. त्यानंतर मान खटावमधले जे इथं आपल्या साईडला जेवढे चुनाभट्टी असेल, त्याच्यानंतर नेरूळ असेल, या ठिकाणी साईडला राहतात, तिथले लोक सुद्धा मराठा बांधवांना जेवण आणून देत आहेत. तर मान खटाव हे कुठेही कमी पडला नाही आपला मराठा बांधवाची सेवा करण्यामध्ये, आणि आपल्याला त्याचा सार्थ अभिमान आहे.
काय तुम्ही थांबा, मी कॅरेटच्या आधी तर देऊन येतो.
आपण गेली 2 वर्ष जेवढी मोठी जनजागृती केली त्याचा कुठेतरी आपल्याला फायदा झाला, एवढं सांगायला एवढं नक्की सांगायची गोष्ट आहे.
जय शिवराय नाना, तुम्ही भाटकी गावातनं आलाय. तुमच्या गावचं ज्याला वैभव म्हणलं जातं सोहमजी शिर्के, त्यांनी हा मराठा क्रांती मोर्चाचा जो लढा आहे गेल्या 2 वर्षापासून सातत्य ठेवून मराठा आरक्षणाचा रथ असेल, त्याच्यानंतर यावर्षी मान खटावचा बाप्पा त्यांनी मान खटावचा गणपती बाप्पा सुद्धा या ठिकाणी आझाद मैदानावरती मुंबईच्या दिशेने आणलेला आहे व आरक्षण मिळाल्यानंतरच ते त्याचं विसर्जन करणार आहेत. तर तुम्ही आज या ठिकाणी तुमच्या गावातर्फे भाकरी घेऊन आल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय किंवा लोकातून कसा काय प्रतिसाद मिळतोय किंवा काय सांगायचंय तुम्हाला?
नाही, एकदम एक नंबर आहे जेवण बी, आणि आम्ही बी आणले आणि सर्व सर्व लोकांनी इथं जेवण घेऊन आले. एकामेकाचं खाते बी एक नंबर टेस्ट आहे, माणसं बी खुश आहेत. गणपती बी आमचा आणायचा आणि इथे विसर्जन इथंच करायचं आम्हाला.
हा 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 तर आता असा शिदा किंवा अशी शिदोरी अजून तुम्ही किती दिवसपर्यंत या मराठ्यांना पोहोचवणार आहेत?
जोपर्यंत जोपर्यंत आरक्षण इथून <clears throat> दादा म्हणत नाही तर तोपर्यंत गाड्या येत राहणार आमच्या
हा हा
दादा तिकडे घे, दादा घ्या तिकडे.
गावात.
ओके, धन्यवाद. अजून काय सांगायचंय का तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून?
काय नाही, आरक्षण मिळावं एवढीच आमची अपेक्षा आहे, दुसरं काही नाही.
ओके,
बघा तुम्ही
विचारतो.
द्या की द्या, त्याला काय तर तुम्हाला तुमची मर्जी. बघा आम्ही सरकारने एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, मराठा बांधव आपल्या मराठा बांधवांचे 2 दिवस तुम्ही हाल केले,
जायचे पुढे सर.
हा हा
जेवणाचा ना पाण्याचा प्रॉब्लेम केला, तर मराठा बांधवांनी मनावरती घेतलं तर अख्ख्या महाराष्ट्रातून ट्रकचे ट्रक भरून 16-16 चाकी गाड्या भरून जेवण आलंय. म्हणजे मराठा समाजाला कमी नाही समजायचं. मराठा समाज जरी गरीब असला तरी जेवण देण्याच्या बाबतीत लोकांना सहकरण्याबाबतीत अतिशय प्रचंड पहिल्यापासून म्हणजे शिवरायांच्या काळापासून मराठा समाजाने सगळ्यांसोबत न्याय केलाय. त्यामुळे सरकारला एवढं सांगतो, आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण आमच्या पत्रात पाडून द्या. हे फालतू चाळे करायचे बंद करायचे, की आझाद मैदान खाली करा आणि कोर्टाचा आदेश. काल मला वाटतं त्यांची बाजू कोर्टाने ऐकली, आज आपल्या बांधवाची वकील बांधवाची बाजू कोर्ट ऐकणार आहे आणि आम्हाला न्याय देईल त्या बाजूमध्ये आम्हाला तेवढं गॅरंटी आहे. त्यामुळे कुणी सुद्धा महाराष्ट्र बांधवांना एवढीच विनंती करतो, सर्वांनी मनोजदादा जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनाला भेट द्या. या 1, 2, 3 दिवस जेवढा वेळ भेटेल तेवढा वेळ तुम्ही येऊन इथं भेट द्या जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनाला आणि साक्षीदार व्हा आणि मनोजदादाच्या आदेशाचं पालन करा.
ओके.
दादा, हाक मारून भीक देणारा तुमचा मराठा समाज आहे. तुमच्या दारात लंगडा गोसावी आला तरी तो माघारी जात नाही. तर आज तुम्ही आझाद मैदानावरती आहे, काय सांगताय किंवा काय प्रतिक्रिया आहेत तुमच्या?
प्रतिक्रिया म्हणजे मनात खूप राग भरलेला आहे. या सरकारनं आमचा संयम बघून त्या देवेंद्र फडणवीसनं त्याची आई घालावी आणि आमची जेवढी गोरगरिबाची मागणी आहे आम्ही आमच्या हक्काचं मागतो, त्यानं फक्त तेवढं करावं आणि आमची मागणी पूर्ण करावी, आमची एवढीच इच्छा आहे फक्त.
माझं एक आव्हान, मी माझ्या मराठा बांधवांना असं विनंती करतो की जे कोणी अजून गावाकडे राहिले असेल तर जेवढ्या ताकदीने होईल तेवढ्या ताकदीने मुंबईत यावा आणि जरांगे पाटलाला भेट द्यावा, कारण की आता नाही तर कधी नाही. त्याच्यामुळे तुम्ही समजा या. आणि जे आपण निवडून दिलेले आजी माजी नगरसेवक, खासदार, आमदार आणि जे गावातले ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, मी त्यांना समजायला आवाहन करतो, तुम्ही फास्टमध्ये द्या, नाही तर आम्ही गावाकडे आलो तर प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावात जाऊन तुम्हाला आम्ही उभा करून देणार नाही. याच्यानंतर तुम्ही येऊन इथं जरांगे पाटलाला भेट द्या.
ओके, धन्यवाद. काय बोलणार आहे का कोणी?
प्रश्न विचारा तुम्ही.
दादा, तुमचं नाव काय, आपली ओळख सांगा, कुठून आलाय ते?
सर, मी अंबेजोगाई इथून आलेलो आहे. माझं नाव प्रतीक मारुती गायकवाड आहे. आणि सर, ज्या वेळेस फडणवीस आपले CM असे म्हणतात की मी आदेश वगैरे दिले नव्हते, मग दादा याच्या त्याच दिवशी ॲक्युरेट हॉटेल वगैरे आता गाड्या वगैरे बंद का होतात आणि आदेश दिले नाही म्हणतात. नंतर पूर्ण मराठा समाजाने पूर्ण जे की मुंबईकरांना पोहोचेल एवढा शिदा इथं पोहोचलेला आहे. आणि इथले सगळे बांधव, पोलीस बांधव देखील, पोलीस बांधव आमच्या आज भाकरी ठेचा आवडीनं खात आहेत. आणि हे काय म्हणतात, पोलिसांना आंदोलक विरोध करतात, पोलिसांचं ऐकत नाहीत, पोलिसांच्या नियंत्रणाखालीच आमचे बांधव सगळ्यांचं दादांचं पालन करतात.
ओके, धन्यवाद. घोषणा द्या.
एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
लाख मराठा, हम तुम्हारे साथ हैं,
लढेंगे जीतेंगे.
हम सब जरांगे.
अरे कोण म्हणतोय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
मनोज दादा आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
Thank you.
ठीक आहे, लाईव्ह आहे माणदेश न्यूज. तुमच्या मोबाईलला आता म्हणलं तरी दिसतंय.
माणदेश न्यूज युट्यूबवर टाकायला युट्यूब.
माणदेश न्यूज हे इंग्लिशमध्ये टाईप केलं तर हा युट्यूब. तर भावांनो, तुम्ही बघू शकत असाल संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले मराठे आणि त्याच महाराष्ट्रातील त्यांच्या गावामध्ये जे बांधव माता भगिनी राहिल्यात त्यांनी पाठवलेली शिदोरी हे मराठे आज आझाद मैदान परिसरामध्ये बसून खात आहेत. तर याचा आनंद घेत आहेत. नुसते मराठेच खात आहेत असा विषय नाही, त्याच्याबरोबर काही भिकारी असतील, कोणी येण्या जाणारे चाकरमानी लोक असतील, त्यांना सुद्धा मराठे असं म्हणत नाही की तुम्ही आंदोलनाला आला असेल त्यांनाच देणार, तसं काही सुद्धा नाही. संपूर्ण मुंबईला जो हा गावावरून जी शिदोरी येते ती संपूर्ण मुंबई आता खात आहे मराठ्यांच्या कडून आलेली शिदोरी. कसं? तर तुम्ही बघू शकत असाल शहरी भागातून सुद्धा किंवा ग्रामीण भागात सुद्धा आता या ठिकाणी सफरचंद वाटप चालू आहे मराठ्यांना.
घ्या ॲपल घ्या.
भाकरी तर भरपूर आल्यात, परंतु भाकरी जास्त दिवस टिकत नसतात, त्यामुळं घेऊ घेऊ त्यामुळं असा सुकामेवा किंवा फळांचं वाटप सुद्धा चालू आहे.
सरांचं नाव विचारून घ्या ना, सरांना देऊन टाका. हा घ्या तिकडे मागे घ्या.
हा ते खायचं खावा बी.
सफरचंद वाटते त्याचा व्हिडिओ करते. हे काय येतात या घ्या.
अरे त्याला जागा ठेवा ना, तुम्ही बाजूला सरका ना, भेटू नंतर वाटा सगळे तुम्ही त्यांना जागा ठेवा.
भैया, गर्दी करू नका तिथं लय.
तिथे गर्दी करण्याची अडचण नाही, समजासाठी येते, आपल्यासाठी येते, गर्दी करू नका. बाजूला घ्या, खोकं बाजूला टाकून द्या, तुम्ही जाता. होत नाही तुम्ही साफसफाई होतं, खोकं
तुम्ही बघू शकत असाल संपूर्ण महाराष्ट्रामधून मराठा बांधवांना शिदोरी असेल, ड्रायफ्रूट असतील, फळे असतील किंवा असं वाटप केलं जातंय. आणि मराठे सुद्धा इथं बोला की.
सदेवरच्या हे पा काय ते
लाख मराठा.
सदेवरच्या ये
लाख मराठा.
काका घ्या इकडे. ए, तू हात चालणार बाबा.
घेतो घेतो वाटप चालू.
आज सकाळी निघालो, न्यूजवर जे बघत होतो ना, तर थोडं मी पहिले येऊन गेलो आणि आले त्या दिवशी. परत येऊन गेल्याच्या नंतर एक लक्षात आलं की हॉटेल बंद केले, खाऊगल्ली बंद केले, आपल्या मराठा बांधवांचे हाल व्हायला लागले. यासाठी थोडं फुल फुलाची पाकळी हे आणि आपण माझा फ्रूटचा व्यवसाय आहे, व्यवसायातून वेळ काढून थोडे 300-400 किलो ॲपल घेऊन आलो. सकाळी सकाळी निघलो होतो, आलो आता मराठ्यांची सेवा.
बरोबर आहे.
तर घ्या तुम्ही.
बरं, हे धर ना, हे धर, असं येतो. जय शिवराय दादा, तुम्ही कुठून आलाय?
जय शिवराय. मी पिंपरी चिंचवडमधून आलोय. माझा फ्रूटचा व्यवसाय आहे. मूळ गाव धाराशिव, वाशी तालुका धाराशिवमध्ये माझं गाव आहे मूळ गाव.
हां हां.
मी व्यवसाय करतोय 20 वर्षापासून पिंपरी चिंचवडमध्ये. फळांचा व्यवसाय आहे माझा. मग पाटील आले त्या दिवशी येऊन गेलो मी मुंबईला. मग जी परिस्थिती दिसली मला इकडं मुंबईमध्ये, त्या लोकांनी दुकानं बंद ठेवले, खाऊगल्ली बंद ठेवले. जो माझ्या मनाला जो वेदना झाल्या जेव्हा आपले मराठा बांधव उपाशी राहतात. मग पुढे परत गेल्यानंतर ते असं विचार आला की मराठा बांधव येत होते तेव्हा उपाशी राहत होते, दुसरी त्यांची पाण्याची व्यवस्था नव्हती, पाणी पिण्यासाठी त्रास झाला त्यांना. त्यासाठी आम्ही फुलाची बाग थोडासा का होईना उपक्रम आम्ही सफरचंद व्यवसाय असल्यामुळे घेऊन आलो सफरचंद. बऱ्याच ठिकाणी तिकडे पण बसलेले होते पार्किंगला लोक, त्यांना पण वाटत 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 पर्यंत आलो आझाद मैदानात. मग पाटलाच्या समोर जाणार, पाटलाचं दर्शन घेणार, चालत आलो.
मित्रांनो, वामनदादा कर्डकांची कविता आहे, तुझ्या हाती तूप आलं तुझ्या हाती साय, समाजाचं काय रगाड्या समाजाचं काय, असं समाजाचा विचार करून हे दादा सफरचंदाचे व्यापारी आहेत. तर यांनी या ठिकाणी आपण समाजाचं किंवा या बांधवांचं काहीतरी देणं लागतं म्हणून यांनी आज या ठिकाणी सफरचंद वाटलेले आहेत. धन्यवाद दादा, तुमच्या कार्याला सलाम आमच्या चॅनल कडून सुद्धा.
ठीक आहे, तुम्ही खा.
थांबू का ते पिशवी टाकतो म्हणजे हे बाहेर असले की मग माणसं.